आता इथनं कांदलगावला जायचं, कांदलगावनं परत शहाला जायचं, शहावरनं पुन्हा हा
हां. पाण्यातून प्रवास करायचा.
हां,
पुन्हा कळाशीला जायचं, कळाशीहून पुन्हा माळवाडीला जायचं, माळवाडीहून पुन्हा पळसदेवला जायचं, पळसदेवून पुन्हा भिगवणला जायचं. मासे जी गव्हाल तीच खायची परत.
जे गवल ते खायचं,
चिलापी गावली तर चिलापी खायची, रहू गावला तर रहू खायचा, कटला गावला तर कटला खायचा. चांबारी तर बघायलाच नाही आता, पुन्हा सांड बी बघाय नाही, कोळीच बघाय नाही, आंबळी बघाय नाही. ही मांगूर मासा खाऊन घ्यायला लागला ना. पावसाळ्यात पाणी जास्त वाढतं, पुन्हा खाली जातं परत, एक चार पाचशे फूट पाणी खाली जातं.
पाणी अं, वाढल्यानंतर किती पाणी येतं आता ही?
ही एकशे दहा टीम विषय.
नाही नाही, आता इकडे आता जिथं आपण बसलोय आता इथं मग पाणी वाढल्यानंतर इथं परत येतं का? येता येतं का?
नाही नाही, ह्याच्यावरनं आता अर्धा
ह्याच्यावर जात नाही, एवढंच
एवढंच का?
फूटच एवढंच,
एवढंच.
म्हणजे हे पाणी सगळ्यात हायेस्ट पातळी आहे.
एकशे पाच.
हा, सगळ्यात हायेस्ट.
हा एकशे दहा, एकशे दहा टी एम सी.
त्याच्यावरती पाणी जातच नाही का?
नाही नाही,
आणि कमी झालं म्हणजे किती होतं?
ही खाली जातं पाच सहाशे फूट जातं खाली,
होय.
लय लांब जात.
हा आपल्या आपल्यापासून.
आणि पाणी कमी झाल्यानंतर मग अं, हे आसपासचा जो भाग आहे त्यामध्ये शेती करतात का लोक?
शेती करायला पुन्हा त्यांना त्यांच्या मायनसमध्ये गेले की पुन्हा त्यांचं पाणी बंद करून टाकते, आणि जी प्यायचं पाणी आहे ती चालू राहतात पंप
हां. तसं नव्ह, हे धरणाच्या जे आता पाणी कमी झाल्यानंतर धरणाच्या कडा बाजूला जे शेतीचा भाग असतोय त्यात शेती करतात काय लोक?
करते ती,
हां.
कडवळ करते ती, मकवान करते ती, काय बाजऱ्या करते ती, ज्याची त्याची शेती आहे
कोण करतात हे?
जनावरा जनावरासाठी करते ते,
त्याची, ज्याची शेती
हां.
जनावराचं बागावं,
ज्याची शेती आहे त्याची.
जनावराचं बागावं.
आम्ही मासे दरीत दरीत गव्हायला लागलं तर ठिप येऊन भिगवणपर्यंत जातो की,
कोणकडे बी गावाला, कोणकडे बी जावं लागतं आम्हाला.
हां.
मग तिकडेच मुक्कामला राहायचं परत.
नाही नाही, आता इथनं बोटीन जाता का मग आता?
तिकडंच राहायचं आठ आठ दहा दहा दिवस.
बोटीनं बोटीनं
बोटीने बोटीने
आता भिगवणला जायचं म्हणलं मग कसं जायचं?
बोटीने.
बोटीनं मासं दरीत धरीत धरीत जायचं.
कुठला कुठनीकडं कुणीकडून जायचं भिगवणला?
हे कायच मागणं.
आता इथनं कांदलगावला जायचं, कांदलगावनं परत शहाला जायचं, शहावरनं पुन्हा हा
हां. पाण्यातून प्रवास करायचा.
हां,
पुन्हा कळाशीला जायचं, कळाशीहून पुन्हा माळवाडीला जायचं, माळवाडीहून पुन्हा पळसदेवला जायचं, पळसदेवून पुन्हा भिगवणला जायचं.
मग असं तुम्ही नेहमी करता का म्हणजे?
दरवर्षी करतो की मासेमारी.
होय.
हा
आणि पाण्यात असा किती दिवस प्रवास करायचा?
पाण्यातनं काय एक तास तास दोन तास करायचा, पण तिथंच जाळी टाकायची, तिथंच भाकरी कालवण करायचं, खायचं, तिथंच झोपायचं. पुन्हा मासेमारी मार्केटला घेऊन जायचं, पुन्हा ती गडी आला की पुन्हा अजून जाळी चालू करायची,
भाकरी खाल्लं कुठं करायचं?
तिथंच नदीच्याच कडेला
पाण्याच्या कडेलाच
हां. आंघोळीचं वगैरे कसं काय?
तिथंच.
तिथंच.
हां.
अशीच बोट लावायची कडला ना, असंच बाहेर निघायचं.
मासे बनवून खायचे का?
हां
कोणते मासे तुम्ही मग अशा मासे पकडायला ज्यावेळेस तुम्ही जाता त्यावेळेस मग कोणते मासे खाता?
हां. मासे जी गव्हाल तीच खायची परत.
जे गवल ते खायचं.
चिलापी गावली तर चिलापी खायची, रहू गावला तर रहू खायचा, कटला गावला तर कटला खायचा.
कसे बनवता मासे तुम्ही?
मासे आपलं तेल ही टाकून, तेल मसाला ही लावून बनवून भाकरी बिकरी करून काटक्या गोळा करून.
तुम्ही साहित्य सगळं सोबत घेऊन जाता का?
सगळं सगळं साहित्य सगळं असतं.
हा सगळं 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 सगळं
पाणी वगैरे पेज
सगळं
सगळं.
पेज पाणी अं, पेज
नाही, पाणी हीच पितो आम्ही,
हीच पितो आम्ही पाणी.
का?
पाणी हीच पितो.
हे फिल्टर करायची गरज नाही पाणी.
काय नाही काय नाही.
हां हां आम्ही धरण बांधल्यापासून हीच पाणी पितो.
आता हे पाणी म्हणजे आता ही वरचं वरून बऱ्याच ठिकाणाहून पाणी येतं नाही, पुण्यातनं पाणी येतं काही?
हां येते, पण हे पाणी फिल्टर होतं आहे ना, मग सोलापूर पाणी प्यायला जाते, बार्शी प्यायला जाते, कुर्डवाडी
हो येतं की,
नाही नाही, म्हणजे बऱ्याच सिटीतनं पाणी येतं हे.
प्यायला जाते.
येतं की.
ते पाणी दूषित नसते का? असं पिण्यासारखं नसतं पाणी?
दूषित नाही, फिल्टर वाऱ्यानं होतं ना.
हां. आता पुण्यासारख्या ठिकाणी बघा मुळा मोठा नदी, बरोबर आहे का?
हम्म.
मुळा मोठा आता नदी जर तुम्हाला माहिती आहे काय हाल झाले त्या मुळा मोठा नदीमध्ये अख्ख्या पुण्यातली सगळी घाण तुमचं गटार सगळं जातं, बरं आहे?
हो. गहाण.
हम्म.
आणि तेच पाणी परत तिकडे येतं ना धरणामध्ये.
हा हा
कसं काय मग ते पाणी कसं काय पिता तुम्ही?
तीच पेती ते आता, सगळे पाणी तीच पेती ते आता.
आजारी वगैरे पडत नाही का त्याने?
नाही नाही
नाही नाही, कधीच नाही.
कसं काय?
नाही,
हे पाणी आता इथं फिल्टरची काय सोय आहे का?
फिल्टरची नाही सोय काय.
हां. होय. म्हणजे अं, हे काय म्हणायला शासनाने याच्याला पाणी चेक केलं का?
करते ती करते
करतात का ते वेळोवेळी?
करतात की, चेक करतात की.
ती दरवर्षी करते ती उन्हाळ्यात.
होय. सांगतात का ते तुम्हाला बाबा पाणी प्यायचं आहे किंवा नाही प्यायचं असं काय सांगतात का?
नाही नाही, तसं काय तसं काय नाही.
पाणी पिऊ नका, दूषित पाणी असं काय सांगतात का ते?
नाही नाही, तसलं काय नाही.
हा नाही बाबा, पाण्याबद्दल बाबा तर पाणी आता ही कधी कधी काय होतं, पाण्यात घाण असते, तसं काय सांगतील का तुम्हाला पाणी पिऊ नका, दूषित आहे पाणी असं काय?
नाही नाही, तसलं काय नाही. दूषित झालं की मग, पण दूषित कधी हो झालंच नाही अजून.
ते आम्हाला कळतं की दूषित कवा होतं ते.
हां.
ते आम्हाला लगेच जाणीव होतं ना पाणी दूषित झाले.
इथं पाणी दूषित होतच नाही.
कधी होतं पाणी दूषित?
ती गाठी येते त्या पाण्यावर लगेच हिरवं हिरवं पाणी होतं. त्या टायमाला आम्हाला लगेच कळतं दूषित झाले पाणी.
ते कशामुळे होतं ते?
शेवाळ त्याचं ते
शेवाळा झाला ना तयार, ती लाटाने सगळ्या गोळ्या तयार होते त्याच्या.
हां. हां.
ते अजून झालं नाही, या महिन्याभरात होतंय बघा.
मग ते पाणी दूषित होण्याची कारण काय काय ते?
काय नाही, उन्हाच्या तापमानानं ते होत आहे ना.
ही घाण असते का घाण, या घाणीमुळं क होतंय पाणी.
हं. अच्छा.
कडेची घाण ह्या पाल्यावरची
असे पकडल्यानंतर मग तुम्ही कोणत्या कोणत्या मार्केटला घेऊन जाता विकायला?
या इंदापूर भिगवण
पैसे मिळतात का चांगले?
मिळतेच भाव, आलं तर येतो किंवा नाही येतो, ज्या त्या साईजवर.
मिळतात. मग थोडं गवले की आपला हात विक्री निकायचं भीमानगर चौकामध्ये.
किती अं, ह्या तळ्यावरती आता इथल्या भीमनगरमध्ये किती लोक पकडतात मासे?
तरी आपल्या इथं पन्नाशी खायती,
हां,
चाळीस होट्या त्या.
रोज पकडतात का मासे?
दोन तीन दोन तीन किलो गावतेत कायमचं म्हणायचं, दोन चार दोन चार किलो.
आता मी सकाळ धरून अब्दून मला दोन किलो गावलेत.
नाही धरावं तर मग पैसे परत पुन्हा खर्चायला राहत नाही, तर त्यामुळं धरावंच लागते ते.
हम्म.
तेवढे आता दोन तीन किलो मासे ना मग कसं ब- ते भाग
मग काय करायचं आता, काय करायचं, मालच सापडत नाही आता.
आता बागवायचं, आता काय सापडत नाही मला म्हणल्यावर.
पाणी जरा थिनले, निवाळ निवाळ झाले पाणी.
मासा गवल बरं का, देवळाच्या आसपास मासा गवल.
दिवाळीमध्ये का?
हम्म.
सगळ्यात जास्त ह्या धरणात कोणता मासा आहे?
चिलापी,
चिलाबी
मांगूर हा
मांगूर पण आहे का? मांगूर खायला बंदी आहे ना?
बंद आहेत, सुटलेले तळे फुटून, पहिले आंध्रावालीचे तळे फुटून,
बंदी आहे, पण ह्यात सुटलेलं आहे ते, त्यामुळं आता मोठं मोठं झाले ते आपल्या अंगावने येतं, आपल्या अंगावनी झाले ते ते आता.
आंध्रावालीचे पहिली तळे फुटल्यात.
ते मांगूर माशाला कशामुळे बंदी आहे हो खायला काय म्हणजे?
त्याच्यावर रोग निघालाय ना.
ती मासा मांसाहारी आहे, ती मांसाहारी खातो.
मग इतर मासे पूर्ण खात नाही ते मांस खात असतील की?
हां, गवत
नाही, गवत खात्यात.
हां. म्हणजे ह्या चिलापी माशामुळे इतर जे आपण अं, मासे बघतो आपल्या म्हणजे देशी मासे म्हणा किंवा जे खाऱ्या आपल्या गोड्या पाण्यातले जे मासे होते नदीमधले मासे ते कमी झाले असं वाटतंय का तुम्हाला काय?
हम्म. हम्म.
कमी झाली चिल्यामुळं, मांगरोमुळं.
मांजरामुळे झाल्यात.
चांबारी तर बघायलाच नाही आता, पुन्हा सांड बी बघाय नाही, कोळीच बघाय नाही, आंबळी बघाय नाही. ही मांगूर मासा खाऊन घ्यायला लागला ना, मांगूर मासा लय झाला ना उजनीत. आपल्या अंगावने मांगूर मासा आहे आता.
एवढं मोठं आहे मग ते धरतात का ते मांगूर?
नाही नाही गवत नाही, ती तोडून जाते.
गवत नाही, ते जाळे तोडून जातो.
होय.
त्याला ताकद जास्त आहे.
एवढे मोठे मासे बघितले का तुम्ही?
लय ताकद. बघितलं
शासनानं आता त्याच्यावर काढलाय शोधन करायला लागली ती, मारायचं म्हणून चाललंय त्याच्यावर. कुठले लागू, कुठले मासे मारतात, कुठले राहत्यात, त्यामुळं ती त्याच्यावर दोष शोधन चालू आहे आता.
आधी कोणते कोणते मासे असायचे सुरुवातीच्या काळात?
आधी कोळीस होता, वांब होती, मरळ होती, आंबळ्या होत्या, मुनव्या होत्या, बॅकल्या होत्या, परत तुम्हाला सांगतो काबरेल होतं, मरळ होती, रोव होता, कटला होता, मिरगेल होता, बळू होता.
मग आता हे मासे सोडत नाही ते का आणून यामध्ये?
ही नाही आता जे कटला आणि रहू मिरगेल ही सोडायला लागली ती आता गेल्या वर्षीपासून.
नदीमध्ये जे तुम्ही आता सांगितले जे मासे मिळायचे ते आता हे आता आणून सोडले तर ते मासे जगत नाहीत का?
आता कृष्णाचा बोगदा झाला तर होईल उत्पन्न पुन्हा त्यात.
बोगद्यात नाही येणार मास होणार आहे उत्पन्न.
कोणते?
ते काल्या नदीहून कृष्णाचा जा मासा आलं ना, जोड का जोड कालवा, तर पुन्हा मग पुन्हा
केरीस ना कोयनाच नाही उजनी धरणात बोगदा काढलाय.
होय.
हा.
पुन्हा मग तयार होत्याला.